तर हाय गाईज, शुभ सकाळ. तर आपली सकाळ आज सुट्टी सुट्टी, 3-4 दिवस सुट्टी. येस, तर आपली सकाळ गुडगुडच असते आणि गुडगुडच असणार. आज मी बघा, मी बाहेर चालली माझ्या बहिणीकडे आणि पूजा झालेली आहे आणि हे माझे स्वामी. आणि आज कपडे झालेले आहेत, भांडी झालेली आहे, सगळं झालेलं आहे. आज मी माझ्या बहिणीकडे चालली आहे आणि ते सुद्धा म्हणजे नवऱ्याला घेऊन, त्याला भेटायचं आहे, म्हणजे जायचं आहे, तो गेला नाही आहे ना, म्हणून तो त्याच्याबरोबर मी चालली. मी आणि माझा नवरा, आम्ही दोघंच चाललो. तर चला मग आजचा दिवस काय काय आहे, बरंच कुठे जाणार आहे.
उधर आ जा.
नवऱ्याची बघा कशी सगळं भरून येतो बहिणीसाठी. आणि आम्ही आलो खाली बिल्डिंगच्या आणि मस्त गणपती बाप्पाचं दर्शन केलं आणि पुढे आम्ही पर निघालो रिक्षामधून बर. आणि काय जरासं व्हिडिओ सारखे सारखे करते म्हणून माझा नवरा जरासा रागवला होता. ठीक आहे, पण तो तसंच आहे, राहू दे. आणि मला सवय आहे आणि मी काढणारच व्हिडिओ. तर ट्रेनमध्ये जेंट्समध्ये चढायचं म्हणजे सगळी जेंट्स पुरुष असे बघतात. काय वाटतं ना मला खरंच. बघा छोटीशी मांजर. आलो होतो आम्ही बहिणीकडे. हाय. वो देखती नहीं कैसी है. दुसरी भी है. हे बहिणीचं घर आहे माझ्या. बघा, मांजरीवर खेळायला लागला. घरात गावची सवय आहे. आणि बहीण माझी पाड्या घेऊन आले. काय घेऊन आलीस? काय?
मेरिंडा आहे.
म्हणजे अरे खोकला येतोय मला. नको नको. तुझ्याकडे दोन दोन मांजरी आहेत. हे बघा, ह्याचं काय आहे? मांजरी नाही घेऊ.
10 से 10 घर.
हे तपास करतील पहिले तुम्ही काय घेऊन आले ते.
हे बरं रे.
इकडे सगळं.
ही दुसरी. हे दोघी इकडे या ना ग ये.
ही नाही थांबत.
कोण?
ही पळून जाते. हे ते तो वास काढायला आलाय तो.
ते घे विशाखा, ते काढ घे आतमध्ये. मला माझी पिशवी दे आमची वा.
देणार देणार, धीर जरा, राहू दे ते.
घे.
चावत नाही. मम्मी, काय करताय?
काय नाही, लिंबू चिरतो, कोशिंबीर केले, पुलाव केलाय.
अहो, स्पेशल.
पनीर,
स्पेशल.
मटर पनीर केलंय.
हो का?
चपात्या केल्या.
हे एवढं सगळं कशाला करायचं?
पाहुणे येणार आहे ना आमच्याकडे.
हे आम्ही काय पाहुणे आहेत? पाहुणे नाही आहे तो पाहुणे, आम्ही नाही पाहुणे.
लिंबाचं लोणचं आहे, कैरीचं लोणचं आहे.
हो, मम्मी छान दिसतंय हा साडीमध्ये.
पापड तळले, पापड आहे. तुम्हाला काय पाहिजे ते सगळं मिळणार, टेन्शन घेऊ नका. हमारा होटल में सब तैयारी है.
सब बनाया हुआ है.
सब बनाया, जो मांगता है मिलेगा.
ये मांजर का चिकन है.
ये मांजर का चिकन है.
ये मांजर खाएगा.
मांजर.
मांजर का मांजर खाएगा.
हे मांजरचं जेवण आहे बघा.
हा, खाओ.
काहीतरी बिचारी देते करून, ते खाते. काही असू दे पण.
काहीतरी काय चांगलं खातात ते. चिकन पाहिजे त्यांना.
चिकन
बोनलेस चिकन खातात ते.
है ना?
हा.
बापरे, उपास असला तरी त्यांना द्यावं लागतं.
मग हे बघा, उपास आहे आता, आम्ही खात नाही तरी पण हे द्यायचं त्यांना चिकन मग.
है ना?
चांगला माल पाहिजे त्यांना खायला.
मग आमच्याहून स्पेशल खातात ते बोनलेस.
हे काय?
है ना मम्मी?
पुलाव बिलाव खातात, चपाती भाजी खातात. चांगला माल पाहिजे आम्हाला खायला, असंच नाही काही खायचं.
वाट बघते बघा सगळेजण.
लोणचं खाते ना विशाल तू?
ये ये सिम्बा ये.
काय ग सोनी, लोणचं वगैरे खाता ना तुम्ही?
आला नाही.
हा, खातो ना.
ये ये.
जा तिकडे, अगं जा.
ऐकणार नाही जा म्हटलं तर.
बघ आता कसे खाते, बघ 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 बघ.
खाऊ खाऊ, हे बघ कसे.
ते पण वेगळं वेगळं द्यायला लागतं. आता भांडणं.
चालू केलं.
चालू आहे ना.
मेरा छोटी बहन को वो कितना पसंद है. वही बोल,
वर कर, वर कर, उडी मारणार ते. वर कर, वर हलव.
खेलने का मजा आता है. देख देख, बैठे देख कैसा करके. अरे ऊपर कर, ऊपर कर, ऊपर कर, ऊपर कर, ऊपर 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 ऊपर.
गाईस, आम्ही हळदी कुंकूला आलाय आणि हे आमच्या प्रिया आणि माझ्या फ्रेंडनी आणलेलं आहे.
दीदीकडे जातो, दीदीला घेऊन येतो, लॉक लावतो.
नाही, दीदी नाही.
तुम्ही देऊ ना.
आली तर मागून.
बघ, तुझा आलाय व्हिडिओ बघ. तर छान हे वाण दिलेलं आहे, दाखवते. हे प्रिया सुंदर सजवलंय हा प्रिया. तू पण बघू, सुंदर सजली आहे कशी. हो हो, वाव, नाईस, सुंदर, एकदम छान. तुझी रांगोळी मला फार आवडली आहे. थांब, रांगोळी हे पण मस्त छान ठेवलेलं आहे आणि हिची रांगोळी पण एकदम बरं आहे, भारी केली आहे तिने रांगोळी. तर गाईज, आम्ही आत्ता आलेलो आहे आणि हा.
हाय.
काय करतोय?
चाय पितो.
चाय पितोय.
Lemon tea.
Lemon tea, त्याच्यामध्ये साखर नाही, काय नाही आहे आणि चाय पितोय. आता चालू आहे आम्ही. आता बहिणीकडून आलो, आता संध्याकाळी माझ्या आईकडे जायचंय, आईकडे जायचंय. प्रशू, ओ प्रशू, इंच बला हो, किधर जाने का मेरा मम्मी के इधर. तर सगळे आईकडे जायचंय. बरेच दिवसांनी मी पण आईकडे गेले नाही, आईला भेटली नाही, आईला फोन नाही केला हा आल्यापासून. ते तिला कसं वाटत असेल. तर आज संध्याकाळी जायचंय, तर चला बघू आईकडे काय काय. इधर देखो बहन का लड़की.
वो दिखता नहीं रे बाबा.
तर आम्ही चाललो आहे आईकडे.
बाई, लहान पोरं असे बघ कसे.
उधर है मम्मी.
हा रोजी, अनंशियो वास घेते ती. हाय रोजी.
सुनंदाताई माईकर.
यांचं स्वागत झालेलं आहे. हळदी कुंकू वगैरे सगळे जाऊन आलेले आहेत, काय काय.
मैडम, मैडम लेके आया, मैडम को, मैडम के लेके आया भाई.